नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल navratan korma. यामध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या, ड्रायफ्रूट, पनीर, क्रीम आणि मलाईदार अशी ग्रेव्ही असल्यामुळे आपण याला शाही navratan korma असं सुद्धा म्हणू शकतो. ही डिश चवीला थोडीशी गोडसर असते. जसं आपण पनीर बटर मसाला बनवण्यासाठी ऑरेंज ग्रेव्हीचा वापर केला होता, तसंच आपण यासाठी व्हाईट ग्रेव्हीचा वापर करायचा आहे. तर ही Rich Creamy व्हाईट ग्रेव्ही सोप्या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप कशी बनवायची आणि त्यापासून हा शाही navratan korma कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण navratan korma बनवतोय, तर त्यासाठी इथे आपण 9 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याच्या अशाच छोट्या चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहेत. एक मध्यम साईजचा बटाटा आहे. सिमला मिरची घेतलेली आहे अर्धी, 7 ते 8 फरसबी घेतलेले आहेत, अर्धी वाटी ताजे मटार घेतलेत, गाजर घेतलेला आहे एक गाजर. आणि या सगळ्या भाज्या आपल्याला एकसारख्या आकारात कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्यांचा जो साईज आहे तो जवळपास एकसारखाच असला पाहिजे. म्हणजे लहान मोठ्या अशा दिसता कामा नयेत, म्हणजे दिसताना ते चांगलं नाही दिसत, प्रेझेंटेबल वाटत नाही. इथे फ्लॉवर घेतलेला आहे अर्धी वाटी, पनीर घेतलेला आहे, ग्रॅममध्ये म्हणलं तर एक 60 ग्रॅम एवढं पनीर आहे आणि पनीरचे सुद्धा जे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या 7 प्रकारच्या भाज्या झाल्या आणि यामध्ये काजू आणि मनुके यांचा पण वापर केलेला आहे, म्हणजे सगळे मिळून हे 9 भाज्या आपल्या झालेल्या आहेत. इथे मी अगदी थोडासा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, कारण ही भाजी खूप स्पायसी नसते, थोडीशी गोडसर असते. त्यामुळे अगदी इथे 2 हिरव्या वेलची, एक मसाला वेलची आणि छोटा दालचिनीचा तुकडा एवढेच यामध्ये मसाल्याचा वापर करणार आहोत. आता नवरत्न कोरमासाठी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. इथे आपण व्हाईट ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याला लांबट अशा आकारात कापून घेतले. अर्धी वाटी दही घेतले, 2 टेबलस्पून काजूचे तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे तुकडा काजू घेतलाय, अख्खा काजू घेतलेला नाहीये. 2 टेबलस्पून मगजबी घेतलेली आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. याला खूप स्ट्रॉंग फ्लेवर नसतो, ही भाजी थोडीशी गोडसर अशा चवीची असते. तर इथे आपलं ग्रेव्हीचं साहित्य झालेलं आहे. आता आपण लगेच ग्रेव्ही बनवायला घेऊया. तर आपल्याला ही जी मसाला वेलची आहे आणि हिरवी वेलची यांना थोडंसं आपल्याला खलबत्त्यातून क्रश करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं कुटून घ्यायचं. याला फार असं फाईन पावडर आपल्याला बनवायची नाहीये. आणि या दालचिनीचा तुकडा याला छान व्यवस्थित नुसतं आपलं ओबडधोबड आपण याला कुटून घ्यायचं आपण खलबत्त्यातून, म्हणजे त्यातला फक्त फ्लेवर बाहेर आला पाहिजे. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आपण हे जे स्लाइस केलेले कांदे आहेत, 3 कांदे घेतले, ते कांदे घालायचे. आपण यामध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाहीये, कारण आपण याला परतून घेणार नाही आहोत. यामध्ये आपल्याला कांदे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. साधारण 1-2 बाउल तरी इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण यामध्ये घालूयात 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 टेबलस्पून तुकडा काजू आणि 2 टेबलस्पून मगजबी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक 15 ते 20 मिनिटांसाठी आपण याला झाकण लावून शिजवून घेणार आहोत, जेणेकरून कांदा, काजू आणि मगजबी एकदम असे सॉफ्ट झाले पाहिजेत, तोपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला सगळ्या भाज्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एक कढईमध्ये साधारण 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की एक एक करून आपण सगळ्या भाज्या तळून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा फ्लॉवर घालूया. तर फ्लॉवर हलका सोनेरी रंगावरती तळून झालाय, त्याला आता आपण बाहेर काढून घेऊया प्लेटमध्ये. आता गाजर तळून घ्यायचा आहे. इथे मी 1 गाजर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी फ्लॉवरचा वापर केलेला होता. आता गाजर सुद्धा छान तळून झालाय, त्यालाही बाहेर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता सिमला मिरची तळून घेऊयात. इथे मी अर्धा सिमला मिरचीचा वापर केलेला आहे. सिमला मिरची सुद्धा तळून झालेली आहे. आता आपण फरसबी तळून घेऊयात. इथे मी 8 ते 10 फरसबीच्या चिरून घेतल्यात. मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या तुम्ही इथे बघू शकता, सगळ्या भाज्यांचा आकार साधारण एकसारखाच आहे. आता फरसबी सुद्धा छान तळून झालेली आहे. आता आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी तळून घेऊयात. आणि या भाज्या आपल्याला खूप जास्त अशा तळायच्या नाहीयेत, त्याचा क्रंच थोडा राहिला पाहिजे, त्यामुळे आपण हलक्या सोनेरी रंगावरती या भाज्या तळून घेणार आहोत. इथे आपल्याला मटार तळायचे नाहीयेत, कारण मटार जर आपण तेलामध्ये तळायला गेलो तर ते अंगावरती उडण्याची शक्यता असते आणि तसेही मटार पटकन शिजतात, त्यामुळे त्याला तळायचं नाहीये. इथे मी पनीर तळलेले नाहीये, तुम्ही पनीर तळून घेऊ शकता. मला सॉफ्ट पनीर आवडतं, त्यामुळे मी इथे पनीर तळलेले नाहीये. आता बटाटा सुद्धा हलका सोनेरी रंग झालेला आहे, आपण त्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर या भाज्या तळून नको असतील तर तुम्ही या भाज्या गरम पाण्यातून उकळून घेऊ शकता. 1 ते 2 त्याला उकळी काढायची आहे आणि ह्या भाज्या पाण्यातून काढून घ्यायच्या. तो जेव्हा आपण भाज्या या तळून घेतो ना, त्यामुळे क्रंचीनेस चांगला लागतो ग्रेव्हीमध्ये. तर आता आपल्या भाज्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. आपण ग्रेव्ही बघूया. एक 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. कांद्याचा कलर सुद्धा बदललेला आहे आणि काजू, मगजबी हे सगळं मऊ झालंय. हे जे एक्स्ट्राचं त्याचं पाणी आहे याला आटवून घेणार आहोत. यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण यामध्ये जो खडा मसाला घातला होता, मोठी वेलची, हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा, हे सगळं आपण काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जेवढा आपल्याला फ्लेवर पाहिजे होता तेवढा या ग्रेव्हीमध्ये मसाल्याचा फ्लेवर उतरलेला आहे. याचा जास्त स्ट्रॉंग फ्लेवर आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण हे खडे मसाले काढून घेऊयात. आणि आता हे जे मिश्रण आहे याला थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग याची मिक्सरमध्ये छान फाईन, एकदम फाईन प्युरे आपण याला बनवून घेऊयात. आता आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर सेम आपण ज्या कढईमध्ये भाज्या तळल्या होत्या तीच कढई आपण इथे ठेवलेली आहे आणि तेच तेल वापरलं. यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आणि आता आपण जी आपण प्युरे बनवून घेतलेली होती, कांदा, मगजबी, काजू, आलं लसूण, हिरवी मिरची यांची जी प्युरे बनवून घेतली होती ती घालायची आहे. तेल खूप जास्त आपल्याला इथे गरम करायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये जर मसाला ओतायला गेलो, तेल खूप गरम असेल तर ते अंगावरती उडतं, त्यामुळे थोडंसं हलकं तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये ही ग्रेव्ही टाकायची आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे आणि आता आपण यावरती झाकण ठेवून पण याला 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे फेटून. दही सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपण पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी आपण याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत याला छान तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही भाजून घेणार आहोत. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. ग्रेव्ही मस्त याला तेल सुटायला लागलेलं आहे. आपली ग्रेव्ही छान शिजली आहे. यामध्ये आता आपण सगळ्यात पहिल्यांदा मटार घालायचे आहेत, कारण आपण इथे मटार वाफून घेतलेले नव्हते, त्यामुळे आपण मटार घालूया. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आता ज्या आपण सगळ्या भाज्या तळून ठेवलेल्या होत्या त्या घालूयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे साधारण मी 1.5 चमचा मिठाचा वापर केलाय. मीठ सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये बेदाणे आणि काजूचे काप घालायचे आहेत आणि याला झाकण ठेवून आपण आता लो टू मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनिटं आपण या भाज्या चांगल्या शिजवून घेणार आहोत. आता एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. या स्टेजला इथे आपण अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घालायची आहे. इथे आपण बाकी कुठल्याच गरम मसाल्याचा वापर केलेला नाहीये. कुठलेच पावडर मसाले, धने जिरे पावडर म्हणा किंवा गरम मसाला याचा कुठलाच वापर केलेला नाहीये. फक्त आपण इथे अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घातलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण 1 चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी तव्यावरती हलकी अशी शेकून घ्यायची आणि मग त्याला हाताने चोळून आपण यामध्ये घालायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनिटं आपण याला शिजवून घेणार आहोत. आता एक 3 ते 4 मिनिटं झाले, झाकण काढूया. भाज्या आता यामध्ये शिजलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये फ्रेश क्रीम घालायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून फ्रेश क्रीमचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर घरची जी दुधावरची जी साय असते त्याचा सुद्धा वापर केला तरी चालेल. या स्टेजला काही काही रेस्टॉरंटमध्ये खवा किंवा मिल्क पावडरचा वापर केला जातो, पण यामुळे भाजी खूप जास्त अशी गोडसर होते, त्यामुळे मी इथे मिल्क पावडर किंवा खव्याचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खवा, मिल्क पावडर यांचा वापर करू शकता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे पनीर आणि याला हलक्या हाताने आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर आपण यावरती झाकण ठेवणार नाही आहोत, फक्त याला छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी छान उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे. इथे आपला हा गरमागरम navratan korma तयार झाला आहे. आपण याला फ्रेश क्रीमनी गार्निश करूयात.